नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना अगदी मस्त आणि चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. आता मुलांच्या शाळाही सुरू झाल्यात आणि बाहेर थोडंसं पावसाचं वातावरणही झालं आहे, त्यावेळी ना आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, पण काय बनवायचं हा प्रश्न पडतो. बरेच जण मुलं गरमागरम मॅगी किंवा भजीचा वगैरे हट्ट करतात, पण आपण ना अगदी मस्तपैकी घरातल्या घरात साहित्यात अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बनवू शकतो, जी मुलांनाच काय अगदी मोठ्यांना पण खूप आवडेल आणि तुमचं सगळेजण कौतुक करतील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. आणि ह्या रेसिपीसाठी लागणारे जे काही साहित्य आपण वापरतो ते सगळं साहित्य अगदी घरातलंच आहे. तर आज आपण ना 2 मूठ पोहे आणि लसणापासून अगदी मस्त अशी रेसिपी बनवतोय. पोहे आणि लसूण तर सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे आपण ही आज रेसिपी दाखवतोय. तर इथं बघा, आता मी हे 2 मूठ पोहे घेतले. जर तुम्हाला वाटीनं प्रमाण सांगायचं झालं तर ह्याचं बरोबर प्रमाण 1 वाटी होऊ शकतं आणि त्याबरोबर मी भरपूर लसूण वापरला. तर हे जे पोहे घेतले होते ते आपण कांदे पोह्यांसाठी वापरतो तर तेच घेतले. आता इथं बघा, एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर बघा गॅस मीडियम केला आणि जे पोहे घेतले होते आपण त्यातले थोडे थोडे पोहे आपण आता तेलामध्ये चांगले असे तळून घेणार आहोत. जर तुम्हाला ना असे पोहे तळून नको असतील, तुम्ही अगदी थोडंसं तेल टाकून हे पोहे ना चांगले असे भाजून पण घेऊ शकता, तसंही खूप छान लागतात. पण ह्याची चव आहे ना ती खूप छान लागते आणि मस्त लागते. त्यामुळे मी काय केलं, थोड्याशा तेलामध्ये हे जे पोहे आहेत ते चांगले तळून घेते. तुम्ही बघू शकता पोहे बघा चांगले फुलून आलेले आहेत. आता आपण हे जे पोहे आहेत ते तेल निथळून काढून घेणार आहोत आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीचे जे काही शिल्लक पोहे आहेत ना तर ते पण चांगले असे फ्राय करून घेणार आहोत. तर आता बघा थोडं तेल शिल्लक आहे तर त्याच तेलामध्ये मी दुसरी बॅच पण पोह्याची चांगली अशी फ्राय करून घेते. ह्यामध्ये ना जास्त फारसं तेलही लागत नाही आणि त्याबरोबर ही रेसिपी आहे ना अगदी चहासोबत मस्त लागते. माझी आजी मला नेहमी सांगायची की जेव्हा जेव्हा पाऊस पडायचा ना तेव्हा आत्या वगैरे हट्ट करायच्या काहीतरी बनव ना खमंग चटपटीत, त्यावेळी ती अशी बनवायची. आता पोहे तळून झाल्यानंतर बघा त्यात जे शिल्लक तेल होतं त्यामध्येच मी 1 चमचा इतके जिरे घातले, त्यानंतर पाव चमचा इतकी मी हिंगपूड घातली आणि गॅस जो आहे तो आता बारीक करून घेतला. मगाशीच सांगितल्याप्रमाणे ह्या रेसिपीमध्ये आपण भरपूर लसणाचा वापर करतोय, त्यामुळे मी 1 गड्डा लसूण घेतला होता, तो सोलून घेतला आणि त्याबरोबर त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या. आता हा जो लसूण आहे ना आपण तेलावरती चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. हळूहळू बघा हा जो लसूण आहे छान असा तांबूसर व्हायला सुरुवात झाली. लसूण छान कुरकुरीत झाला ना की त्याची चव पण खूप छान लागते. आता ह्यामध्ये कढीपत्त्याची 5 ते 7 पानं घेतली आणि त्यानंतर 1 मोठा चमचा मी दाण्याचा कूट घातलाय. आता बरेच जण म्हणतील की कढीपत्त्याची पानं आपण आधी टाकायला हवी होती, पण जर आधी कढीपत्ता टाकला असता तर आपण लसूण छान तांबूस करेपर्यंत ना कढीपत्ता अगदी करपला असता, त्यामुळे मी कढीपत्ता करपू नये म्हणून मी नंतर कढीपत्ता टाकला.
आता हे शेंगदाण्याचा जो कूट घेतला ना तो पण तेलावरती चांगला कुरकुरीत होईपर्यंत ना अगदी चांगला परतवून घ्यायचा. मस्त दिसते बघा. आता हे छान कुरकुरीत झालं की गॅस अगदी बारीक केला, ह्यामध्ये मसाले घालूयात. तर पाव चमचा इतकी मी हळदपूड घातली आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं लाल तिखट वापरू शकता. लहान मुलांना थोडंसं तिखट कमी लागतं, त्यामुळे थोडं कमी तिखट वापरा. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि 2 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला, जेणेकरून आपलं जे लाल तिखट आहे ते अजिबात जळणार नाही याची काळजी घेतली. रंग बघा अगदी मस्त आलाय. असंही ना अगदी खूप छान लागतं. भाकरी वगैरे वगैरे ना भाजी वगैरे नसेल ना त्यावेळी मस्तपैकी असा हा लसणी बुरका ना अप्रतिम लागतो. तर हा लसणाचा बुरका मी बऱ्याच वेळा घरी करते आणि खूप छान चव येते. रंग बघा अगदी मस्त आलाय, लसूणही कुरकुरीत झालाय आणि जो काही दाण्याचा कूट आहे ना तो पण मस्त कुरकुरीत झालाय. गॅस बंद जरी केला असला तरी कढई गरम असल्यामुळे तो छान असा कुरकुरीत होतो. 2 मिनिटं बघा मी हे सगळं चांगलं असं परतवून घेतलं. कढीपत्ता, दाण्याचा कूट आणि त्याबरोबर लसूण अगदी छान कुरकुरीत झालाय. आता जे पोहे आपण तळून घेतले होते तर ते सगळे पोहे आता आपण ह्यामध्ये घालतोय आणि हे सगळे चांगले असे ह्या लसणाच्या भुरक्यामध्ये ना मिक्स करून घेतोय. तर नेहमी आपण पोह्याचा चिवडा करत असतोच, पण अशा पद्धतीनं हा लसणी भुरक्यातला चिवडा ना अप्रतिम लागतो. तर मी सगळा मिक्स करून घेते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर आता सगळा बघा भुरक्यामध्ये हा चिवडा मी मिक्स करून घेतला आहे. रंग अप्रतिम आला आहे, चव तर अप्रतिम लागते. थोडासाच ना साधारणपणे 5% मी पोह्याचा चुरा बघा असा भुगा करून घेते, जेणेकरून त्याला छान असा बाइंडिंग किंवा एकसारखेपणा येईल. फार जास्त आपण चुरा करत नाही आहे. अगदी मस्त बघा रंग छान आलेला आहे आणि सगळे पदार्थ अगदी कुरकुरीत असल्यामुळे ना खाताना याची खूप छान मजा येते. चहासोबत किंवा नुसता खायला तर अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला देखील हा लसणी बुरक्यातला पोह्याचा चिवडा खूप म्हणजे खूप आवडेल. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची देखील काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.